गिरीजी महाराज की, गुरुवर्य महंत सद्गुरु.
लांब जायचं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनाही पुढचे काही कार्यक्रम आहेत.
टाळी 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 टाळी.
सगळ्यांनी जागेवर नाचायचंय, सगळ्यांनी.
या ठिकाणी आदरणीय महाराज,
या ठिकाणी मान्यवरांच्या फुगड्या होत आहेत.
या ठिकाणी आदरणीय टाळी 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 टाळी, नाचा, आनंद घ्या. सीएम साहेब आणि गुरुवर्य महाराजांची फुगडी होत आहे. टाळी टाळी.
आपण पुढे चालू करणार आहोत. विठाला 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 विठाला.
नामदार विखे साहेब आणि गुरुवर्य बाबांची फुगडी या ठिकाणी होते. सर्वांनी टाळी वाजवा, जोरात जोरात. सद्गुरु गंगागिरी महाराज की, सद्गुरु नारायणगिरी महाराज की,
शेना मातेची गणपतीची मूर्ती आणि विशेष सन्मान सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा या ठिकाणी होतो आहे.
सद्गुरु गंगागिरी महाराज की. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान महंत गुरुवर्य.
यांच्या.
भाऊसाहेबजी कांबळे साहेब असतील, सन्माननीय सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे.
178वा सप्ताहानिमित्त आज माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय विखे.
आणि त्यातच शनी देवगाव बंधारा हा एक अत्यंत महत्त्वाचा बंधारा आहे. मला याची कल्पना आहे की हा बंधारा झाला तर आमच्या शेतकऱ्यांचंही मोठं कल्याण होणार आहे. आणि म्हणून आजच तुम्हाला वचन देऊन जातो, शनी देवगाव बंधारा आम्ही करणार म्हणजे करणार, निश्चितपणे हा करणार.